नमस्कार मित्रांनो मित्रांनो मराठी रंगभूमी तसेच संगीत विश्वात मोठं नाव कमवणाऱ्या एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्रीने मध्यरात्री या जगाचा नि अखेरचा निरोप घेतला. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी येऊन पोहोचत राहतील. तर मित्रांनो, अभिनेत्री वर्षानुवर्ष मराठी रंगभूमीची सेवा करणाऱ्या ज्येष्ठ रंगकर्मी तसेच मा गायिका कीर्ती शिलेदार यांचे दुःखद निधन झाले आहे. त्या सत्तर वर्षाच्या होत्या. अस्वस्थ वाटू लागल्यानंतर सकाळी त्यांना उपचारासाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली. माल मा मालवली शिलेदार यांनी वयाच्या अवघ्या दहा वर्षीय दहाव्या वर्षीच रंगभूमीवर पाय पाऊल ठेवले होते. मागील साठ वर्षात आपल्या चतुरस्त्र अभिनयाने व गायनाने त्यांनी रंगभूमीवर स्वतःचा ठसा उमटवला होता. त्यांच्या अशा आकस्मिक निधनानंतर मराठी सृष्टीतून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे कीर्ती शिलेदार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.